रामकृष्ण हरी मंडळी, तर आपण आज नगरच्या पुढं आलेलो आहोत पायी दिंडी सोहळ्यासाठी. तर तुम्ही बघू शकता माझ्या मागे दिंडी चाललेली आहे. आपण सध्या गोगरगावच्या थोडंसं पुढे निघालेलो आहे दिंडी घेऊन. तर मी तुम्हाला काही क्षण दाखवतो दिंडीतले, तुम्ही बघा. लाईव्ह kirtan ganga. घुसता का घुसता का आतमध्ये?
पेटती केदवा माझिया जीवलगा, पेटती केदवा माझिया जीवलगा. परमेश्वरानंद येईना पांडुरंगा माया बापा, पेटती केदवा माझिया जीवलगा. जय जय गोपाल.
कसा अनुभव आहे दिंडीचा?
गेले टळले प्रहर गेले टळले प्रहर
कसा अनुभव आहे दिंडीचा?
जागे होवोनी करा काय
तर बघितलं, एकदम उत्साहाचं वातावरण आहे. कोणाच्याही चेहऱ्यावर थकवा दिसत नाही, कोणी थकलेलं दिसत नाहीये. सगळे एकदम आनंदात भजन म्हणत म्हणत वारीचा आनंद घेत आहे. अजून काही तर आठ आठ दहा बारा दिवसात पोहोचतील पंढरपूरला आणि मग तिथून पुढं दर्शन वगैरे सुरू. तर जेवढं आपल्या पद्धतीने कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. चला, एकंदरीत खूप आनंद वाटतोय वारीमध्ये चालण्याचा. आता मी गाडी आणण्यासाठी चाललोय. गाडी खूप लांब लावलेली आहे, पायी चाललो होतो होतो मी. ते झाड दिसतंय तिथपर्यंत जायचंय गाडी आणायला.
हां, छान वाटतंय, मस्त वारा सुटलाय, गाड्या कंटिन्यू चालू आहे रोडला, बट सेफ्टी घेत घेत काळजी घेत घेत चालली आहे वाऱ्या पुढे. साधारणतः जसं नगर लागलंय अहिल्यानगर, तसं जवळजवळ सत्तर ऐंशीच्या पुढे दिंड्या दिसल्या रोडला. म्हणजे अक्षरशः प्रचंड गर्दी, प्रचंड लोक, कमीत कमी सत्तर ते ऐंशी दिंड्या लागल्यात. मग विचार करा पंढरपूरमध्ये गेल्यावरती किती गर्दी असेल, किती उत्साह असेल. अत्यानंद. या सुखाची कल्पना करण्यापलीकडे हा जो वारीचा आनंद आहे. आता जिकडे गाडी आणायला चाललोय तिथं ऑलरेडी एक दिंडी थांबली आहे, ती पण दाखवतो तुम्हाला. थोडं पटापट चालण्या पळण्याचा प्रयत्न पळतो मी, पळण्याचा प्रयत्न नाही. मी साधारण जवळजवळ दीडशे किलोमीटर आलेलो आहे दिंडी दाखवण्यासाठी आपल्या व्ह्युअर्सला. कोणी ना कोणी रोडला चालूच आहे. रामकृष्ण हरी. कसा अनुभव आहे दिंडीचा? छान ना? काही थकवा, आनंद, कसं राहण्याची राहण्याची खाण्यापिण्याची सोय व्यवस्थित आहे? वा वा वा, छान छान वाटलं भेटून तुम्हाला, धन्यवाद. छान आहे, आनंदाची गोष्ट आहे, भेटताय वारकरी, खूप आनंदात चालली दिंडी, आनंद घेताय लोक, मस्त. आली आहे दिंडी जवळ आली. हे बघा, ही अगस्ती देवस्थान नंतरची दिंडी आहे. त्यांचा पण उत्साह एकदम आनंदात चालले सर्व वारकरी. याच्या मागे अजून एक दिंडी आहे, ते पण दाखवतो.
चालत चालत आराम करत करत चालले वारकरी. मस्त. असं लाईव्ह ब्लॉग करण्याची पहिलीच वेळ आहे माझी, म्हणजे समोरासमोर बोलणं थोडं समजून घ्या. पाण्याची सोय. कुठली दिंडी आहे बाबा?
पाळवणी.
भाळवणी. कसा आनंद आहे?
लय जोरात आनंदाला काय.
काही थकवा? वा वा वा, छान छान छान. कितवी दिंडी आहे तुमच्या गावची? आणि तुमची तुमच्या म्हणजे तुमची कितवी दिंडी आहे येण्या येण्याच वर्ष? हा, तुम्ही बावीस वर्षापासून कंटिन्यू येत आहे. वा वा वा. हे बघा देवस्थान, देव बघू शकता. लाईव्ह चालू आहे. काही अनुभव शेअर कराल? अनुभव तुमचा कसं वाटतंय दिंडीत? खूप आनंद आहे ना? वा वा
यांचं घ्या. रोगले इकडे घ्या ना अनुभव.
वा, एकदम आनंदात लोक सहभागी होत आहे. छान वाटतंय लोकांना.
रोगले इकडे ना.
म्हणा भजन म्हटले तरी चालेल, एखादं येत असेल तर.
दादा म्हणा. हा चिपळे वा.
छान आहे एकदम. रामकृष्ण हरी. चला अजून एक दिव अजून एक दिंडी आलेली आहे मागून.
हा तरी त्यांची घ्या घ्या. हा बोला.
कसा अनुभव आहे काका तुमचा दिंडीबद्दल? कसा अनुभव आहे?
तब्येतीच्या दृष्टीने खूप चांगलं आहे आणि खूप समाधान भेटते.
काही कितवी दिंडी आहे तुमची येण्याची?
आमची आता माझी वैयक्तिक दुसरी आहे.
दुसरी आहे.
हा, पण हे भाळवणी गावची दिंडी आहे,
लाईव्ह चालू आहे.
हा हा,
नागेश्वर महाराजांची दिंडी आहे आणि दिंडीत चालताना जे समाधान भेटतं ते फार वेगळं आहे.
फार वेगळं आहे,
मला काल परवापासून जवळ साठ पासष्ट दिंड्या भेटल्या. हजारो हजारो भाविक चाललेले आहेत रस्त्याने. खूप समाधान आहे, शांत आहे, मस्त वाटतं.
एकदम आनंदाची गोष्ट आहे.
चला धन्यवाद. जय हरी. आराम चाललाय वारकऱ्यांचा. आता आमचे दुसरे कॅमेरामन कुठे काय दिसत नाहीये. गाडीची चावी त्यांच्याकडे आहे. गाडी पण काय दिसत नाहीये. तो शोध घ्यावा लागेल. वा वा.
इकडे वा काका,
कुठली दिंडी आहे बाबा?
राहुरी राहुरी राहुरी.
हा अच्छा, राहुरी राहुरी. अच्छा, म्हणजे आपल्याच एरियातली. अकोले अगस्ती देवस्थान. म्हणजे एवढ्या दोन तीनशे मीटरच्या अंतरावर चार दिंड्या लागले, चार. सर्वांनी एकदा दिंडीला येण्याचा आनंद घ्यावा. एकदा आले दरवर्षी येणार शंभर टक्के. लोक पंढरपूरच्या दिशेने चालले, मी त्यांचं लाईव्ह करत करत उलट्या दिशेने चाललोय. <laughs> पुढे बघा बाबा. <laughs> तर असा आहे दिंडीचा आनंद. एकदा सर्वांनी यावं. नाही पूर्ण दिंडी बट एक दोन दिवस तरी आनंद घेण्यात यावा. समजा जॉबला जे असतील त्यांनी किमान शनिवार आणि रविवार जरी दिंडीचा आनंद घेतला तरी त्यांना जीवनातल्या खूप काही गोष्टींचा एक टेन्शन कमी होऊन जाईल, तो एक आनंद भारी वाटेल. ट्राय करा. मी आता दिंडी कुठे थांबते मला आयडिया नाही आहे, बट एकदा दिंडी थांबल्यानंतर पण मी लाईव्ह करेल. तर आपलं चॅनलवरती बघत राहा, सबस्क्राईब करा. सर्वांचे मनापासून धन्यवाद आपल्या चॅनलला सपोर्ट केल्याबद्दल. चला, रामकृष्ण हरी, भेटूया पुन्हा थोड्या वेळाने. Bye bye.